श्रोते हो, एक सुंदर अशी कथा घेऊन आलोय, उपकार. खूप खोल अर्थ या गोष्टीत. आपण जर समजून घेतला तर खरी किंमत आपल्याला कळेल. जंगलात एकदा सिंह आणि सिंहीण शिकारीसाठी दूर गेले. त्यांनी आपल्या पिलांना एकटं सोडून दिलं. बरेच वेळ ते परतले नाहीत. त्यामुळे ते सिंहाची पिलं भुकेने तडफडायला लागली आणि तेव्हाच तिथं एक शेळी आली. तिला त्या पिलांवर दया आली आणि तिनं त्याला दूध पाजलं. पिलं तृप्त झाली आणि खेळायला सुद्धा लागली. थोड्या वेळानं सिंह आणि सिंहीण परत आले. त्यांनी शेळीला पाहिलं आणि रागानं लाल पिवळे होत तिच्यावर झडप घालणार होते. तेवढ्या पिलांनी म्हटलं, आई बाबा, या शेळीनं आम्हाला दूध पाजलं, आमचं प्राण वाचवलंय, हिनं आमच्यावर मोठा उपकार केलाय. हे ऐकून सिंह प्रसन्न झाला आणि कृतज्ञतेनं म्हणाला, हे बघ शेळी, तुझं उपकार आम्ही कधीच नाही विसरणार. जा, आता जंगलात मुक्तपणे फिर, तुला कोणीही त्रास नाही देणार. त्या दिवसानंतर शेळी जंगलात निर्भयपणे फिरायला लागली. इतकंच नाही तर कधी कधी सिंहाच्या पाठीवर बसून झाडांची पानं सुद्धा खात असायची. हा प्रसंग एकदा गरुडानं तिथं पाहिला. त्याला आश्चर्य वाटलं. तिनं शेळीला विचारलं आणि तेव्हा तिला समजलं की उपकाराचं महत्व किती मोठं असतं. गरुड विचारात पडला आणि म्हणाला, मी पण एक प्रयोग इथं करून बघतो. एकदा काही उंदरांची पिलं दलदलीत अडकली होती. ती बाहेर पडायचा प्रयत्न करत होती. गरुडानं त्यांना एक एक करून उचलून सुरक्षित जागी नेलं. पिलं ओली होती, थंडीनं थरथरत होती. मग गरुडानं त्यांना आपल्या पंखाखाली घेतलं आणि ऊब दिली. थोड्या वेळानंतर गरुड उडून जायला निघाला, पण ते थक्कच झाला. उंदराच्या पिलांनी त्याचं पंख हे कुरतडून टाकलं होतं. गरुडानं हा अनुभव शेळीला सांगितला आणि विचारलं, तू पण उपकार केला आणि मीही उपकार केला, पण आपल्याला फळ का वेगळं मिळालं? तेव्हा शेळी हसली आणि शांतपणे म्हणाली, उपकार करायचा तर सिंहावर करायचा, उंदरावर कधीच नाही. कारण भ्याड लोक कधीच उपकार लक्षात ठेवत नाहीत, पण शूर लोक उपकार कधीच विसरत नाहीत.